मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली जी काही कृष्णा आहे तिला सावित्रीचे बोलणे आठवत असतात, कारण तिला सावित्री बोललेली असते की त्या पनोतीचा चेहरा बघितला की मला दिवसच चांगला जात नाही. आणि आता कृष्णा लगेच आपला चेहरा पाण्याने काढते. त्यावेळेस इकडे कृष्णाला आता लहानपणी ही सावित्री आई पूजाला आणि भक्तीला कशा प्रकारे जीव लावायची आणि माझा कशा प्रकारे रागराग करायची, त्यांना दोघींना अंथरुणावर झोपवायची आणि मला घराबाहेर झोपवायला लावायची, हे सुद्धा सर्व आठवू लागतं. आणि कृष्णाला ते खूप वाईट वाटत असतं आणि ती खूप रडत असते. आता कृष्णाला ह्या सर्व गोष्टी आठवतात आणि तिच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही गौतमी म्हणजे पूजा ही ऑफिसमध्ये असते, स्टाफ समोर बसलेला असतो. तेवढ्यामध्ये ही गौतमी जी आहे ती मंजूला बोलते की आज मी माझ्या डीला प्रपोज करणार आहे. आता फक्त शेवटचे 400 रुपये बाकी आहेत माझ्याकडे. ही शेवटची जी काही अरेंजमेंट करायची आहे ती तर मला करावीच लागणार आहे, असं पण ही पूजा आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये मंजू समोर असते, समोर एक मुलगा बसलेला असतो. तर ही पूजा आता या मंजूला विचारते की हा मुलगा मला पैशांची मदत करेल का गं थोडीशी? तर मंजू बोलते की रिक्वेस्ट तर टाकून बघ. तर इकडे दुसरीकडे कृष्णा ही खूप रडत असते. तेवढ्यामध्ये ही भक्ती तिथे येते. भक्ती ही आपल्या या कृष्णाला बोलते की काय झालं गं तुला रडायला? तेवढ्यामध्ये आता कृष्णा ही भक्तीला बोलते की अगं आम्ही ज्यावेळेस हे भाजी घेऊन चाललो होतो ना त्यावेळेस एक ॲक्सिडेंट झाला, एक बुंगाट पाहुणा भेटला होता, गावाकडं आला होता बघ, तो मागं चिखलात पडला होता, मी त्याला बाहेर काढलं होतं. तो बुंगाट पाहुणा मला सारखं सारखं धडकतो. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती बोलते की मला एक म्हणायचं कृष्णा, तुला तो पाहुणा सारखा सारखा का भेटतो गं? बहुतेक मला वाटतं की तो बुंगाट पाहुणा राजकुमार आहे की काय तुझ्या आयुष्यातील. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की अगं भक्ती, तू काही पण कसं हे संबंध जोडतेस? ते राजकुमारचं जे काही खूळ तुझ्या डोक्यात आहे ना ते काढून टाक आणि चल, आपल्याला त्या जयकांच्या तोंडावर पैसे फेकायला जायचे आहे, आवर चल पटकन, असं कृष्णा ही भक्तीला बोलते. तर भक्ती हो असं बोलते. आता भक्ती खुश होते. त्यानंतर कृष्णा ही आतमध्ये जाते. दुसरीकडे ही जी काही पूजा म्हणजे गौतमी जी आहे ती आता समोरच्या एका व्यक्तीला पैसे मागण्यासाठी त्याच्याजवळ येत असते आणि तो तिच्याकडे बघत असतो. मंजू हे सर्व बघत असते. त्यानंतर आता पूजा जी आहे ती ह्या मुलाजवळ येऊन उभे राहते. त्याला बोलते की हाय पुशू. तेवढ्यामध्ये इकडे हा मुलगा म्हणजे खूप खुश होतो. तो बोलतो की काय तू मला पुशू बोलते, तर तुला नाही आवडलं का मी तुला पुशू बोललेलं? तेवढ्यामध्ये हा मुलगा बोलतो की मला आजपर्यंत एवढी प्रेमाने कधी कुणी हाकच मारली नव्हती, त्यामुळे बाकी काही नाही. तर पूजा त्याला बोलते की तू कामात बिझी आहेस का? त्यावर आता प्रिशू बोलतो की अगं मी वेळ काढू शकतो, तसं काही प्रॉब्लेम नाही. तर ही पूजा बोलते की ए मला एक म्हणायचं, तू ऑफिसच्या पिकनिकसाठी येणार आहेस का? त्यावर आता इकडे प्रिशू बोलतो की हो, तू येणार आहे का? त्यावर आता इकडे ही आपली पूजा बोलते की माझी पिकनिकला यायची खूप इच्छा आहे, परंतु घरी थोडे प्रॉब्लेम्स आहे. त्यावर आता प्रिशू बोलतो की अरे तुला पैसेच लागतात का, देतो मी पैसे, चल तुला, असं प्रिशू आता ह्या पूजाला बोलतो. त्यावर आता पूजा बोलते की नाही नको, मला तुझे पैसे नकोत. तर पुष्कर लगेच बोलतो की तुला किती पैसे लागतात, हा पुष्कर तेवढे पैसे द्यायला तयार आहे, असं पण इकडे हा पुष्कर आता असं म्हणत पॉकेटमधून लगेच 2000 रुपये काढतो आणि पूजाला बोलतो की 2000 रुपये आहे माझ्याकडे. तर पूजा बोलते की it's okay, तुला लागतील खर्चायला. त्यावेळेस आता पुष्कर लगेच बोलतो की अरे बाबा मला कशाला खर्च, तुला लागतात ना, राहू दे, तुला तुझी गरज भागेल. तेवढ्यामध्ये इकडे पूजा बोलते की ठीक आहे, ॲक्च्युली thanks बरं का, असं म्हणत आता ही जी काही पूजा आहे ना ती लगेच पुष्करला घट्ट मिठी मारते. त्यावेळेस इकडे ही पूजा लगेच बोलते की हे बघ, आपली जेव्हा सॅलरी होईल ना तेव्हा मी तुला पैसे देऊन टाकेल बरं का, thank you, असं म्हणत पूजा ते 2000 रुपये घेते आणि पुन्हा मंजूकडे येते. 2000 रुपये ही पूजा घेते आणि आपल्या पाऊचमध्ये ठेवते आणि ह्या आपल्या मंजूला बोलते की अगं आत्ताशी कुठे 2000 मॅनेज झालेत, अजून 8000 रुपये मी कुठून मॅनेज करू, असं ही पूजा आता मंजूला सांगते. तेवढ्यामध्ये आता हा आपला दुष्यंत तिथे येतो. दुष्यंत लगेच बोलतो की अगं काय करतेस, काय झालं आहे पैशांचं? दुष्यंत बोलतो की अगं लंचला जायचं आहे बरं का पटकन. तरी ही गौतमी बोलते की हो येते मी. दुसरीकडे आता भक्ती जी आहे ती इकडे जयकांतला पैसे देण्यासाठी आपल्या कृष्णाबरोबर आटोपून चाललेली असते. ती कृष्णाला बोलते की आटोपले की नाही तुझं? तेवढ्यामध्ये सावित्री त्यांच्याकडे गुपचूप बघत असते. तेवढ्यात आता कृष्ण ही सर्व काही आटोपून गाडीवर जाऊन बसलेली असते आणि ती भक्तीला बोलते की चल पटकन. तेवढ्यामध्ये कृष्ण तिला बोलते की अगं डब्यात पैसे ठेवले होते, मोजून घे. तर भक्ती बोलते की अगं रात्री मोजून ठेवले होते पैसे, आपण आता काही मोजायची गरज नाही, असं म्हणत तो पैशांचा डब्बा एका पिशवीमध्ये भक्ती घेते आणि कृष्णाच्या गाडीवरती जाऊन बसते. दुसरीकडे आता हा दुष्यंत आणि पूजा हे दोघे जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये आलेले असतात. आता ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अरे तुझ्यासारख्या श्रीमंत मुलाला फसवायचं असेल तर थोडीफार की होईना इन्व्हेस्टमेंट करावीच लागणार ना, असं पण ही गौतमी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आता दुष्यंत बोलतो की काय गं, कसला विचार करतेस तू? तर आता पूजा बोलते की नाही, मी कसलाच विचार करत नाही. दुसरीकडे कृष्णा आणि भक्ती या दोघी इकडे गाडीवरती बसून जयकांतचे पैसे देण्यासाठी चाललेले असतात. कृष्णा आता भक्तीला बोलते की आपण हे पैसे लवकरात लवकर त्या जयकांतचे देऊन टाकले ना, मग आपलं कर्जच फिटून जाईल, मग आपल्याला विहिरीचं काम करायचं आहे. माझं एक अजून स्वप्न आहे मोठं, आपण स्वतःचं ट्रॅक्टर घेऊन टाकू, अगदी विषय अगदी खेळ खतम करायचं बरं का, असं कृष्णा ही भक्तीला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती बोलते की तुझ्या मनात जो काही राजकुमार आहे तो बघ बरं का एकदा. तेवढ्यामध्ये इकडे ही गौतमी जी आहे ती हॉटेलमध्ये येऊन बसलेली असते आणि ती आता जे काही रिसेप्शन बुक असते ते वाचू लागते आणि बोलते की इथे तर खूप महागाईच्या ह्या भाज्या आहेत, काय करावं आता. त्यानंतर गौतमी खूप टेन्शनमध्ये येते. ती बोलते की एवढं बिल मी कुठून भरणार, इतके पैसे मी कुठून देणार. त्यानंतर आता ही गौतमी जी आहे ती समोरच्या मॅनेजरला बोलते की ठीक आहे जाऊ द्या. तेवढ्यामध्ये दुष्यंत आता तिथे समोर येऊन बसतो. तो थोडासा साईडला गेलेला असतो. आता दुष्यंत ह्या आपल्या पूजाला विचारतो की काय ऑर्डर केलंस. तेव्हा ही पूजा बोलते की तुझ्या चॉईसचं कर, मी अजून तर काहीच केलं नाही. त्यानंतर आता दुष्यंत ते जे काही बुक आहे ते हातामध्ये घेऊन काय चॉईस होतं की नाही ते वाचू लागतो. त्यानंतर आता दुष्यंत बोलतो की हे थोडं इंटरेस्टिंग वाटतंय, विगन ड्रामा तुला आवडतं ना गौतमी, असं पण दुष्यंत जो आहे तो आपल्या या गौतमीला विचारतो. तर गौतमी आपल्या मनाशी बोलते की आता कपभर विष मिळतं की विचार, तेवढीच बाकी आहे मला पिण्याचं, बाकी काही नाही, असं पण इकडे गौतमी आपल्या मनाशी बोलते. दुष्यंत आता खूप खुश होऊन गौतमीकडे बघत असतो. जनकल्याण पक्ष आयोजित सामुदायिक विवाह सोहळा हा खूप मोठा एक कार्यक्रम आयोजित झालेला असतो. ह्या कार्यक्रमामध्ये बायजाबाई अगदी अध्यक्षस्थानी पाहुणे म्हणून आलेले असतात. काका पण असतात, जयकांत पण समोर असतो, आपल्या काकी पण तिथे असतात. तेवढ्यामध्ये जयकांत हा आपल्या काकीला बोलतो की आता इलेक्शन म्हटल्यावर पैसे हे खर्च करावं लागणारच आहे आणि आचारसंहिता सुरू झाली की मग काहीच करता येत नाही, असं पण जयकांत ह्या बायजाबाईंना बोलतो. गावकरीसुद्धा बायजाबाईंना बोलतात की आम्ही आहोत बरं का तुमच्या पाठीशी, तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. तर बायजाबाई ह्या सर्व गावकऱ्यांना बोलतात की खर्चाचा विषय नाही, पहिलाच एवढा मोठा सामुदायिक विवाह सोहळा जो काही पार पाडायचा आहे तो आमच्या नावावर आहे, त्यामुळे दणक्यात पार पाडायला पाहिजे ना. अख्ख्या कोल्हापुरात नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यात सर्वकडे ही बातमी पोहोचली पाहिजे, असं बायजाबाई सर्व गावकऱ्यांना सांगत असतात. तेवढ्यामध्ये कृष्णा आणि ही भक्ती, कृष्णा तिथे येते आणि ह्या जयकांतचे जे काही पैसे द्यायचे असतात त्या जयकांतला कुठे दिसतात की नाही ते बघू लागतात. तेवढ्या जयकांत आता लगेच कृष्णाला बघतो आणि तिच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि बायजाबाईचं लक्ष जे आहे ते आता जयकांतकडे जातं. जयकांत कृष्णाशी बोलत असतो. तर आता तेवढ्यात बायजाबाईला ही कृष्णा दिसते आणि ज्यावेळेस एका त्या बकरीचा पाय मोडलेला असतो तेव्हा ही कृष्णा आपल्याला तिथे दिसली होती आणि तेव्हा ही आपल्याशी बोलली होती, हे सर्व बायजाबाईंना आठवू लागतं. त्यानंतर बायजाबाई ही सर्व गावकऱ्यांना बोलते की तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याशिवाय हे काम पूर्ण होणार नाहीये, पैशांची अजिबात काळजी करायची नाही, ह्या बायजाबाई जिथे तिथे आहेत, असं पण बायजाबाई सर्वांना खूप खुश होऊन सांगत असतात. तेवढ्यात आता काकी लगेच बोलतात की अहो तुम्ही एका टायमाला निकाल तरी कुठला कुठला लावणार आहे. तर बायजाबाई बोलतात की अहो अहो किती लोकांची लग्न तुम्ही लावणार आहेत एका टायमाला, असं म्हणायचं होतं मला, असं काकी तेवढ्यामध्ये बाईजाबाई बोलतात की मी एका वेळेस 500 लोकांची लग्न इथे लावणार आहे. तर दुसरीकडे आता ह्या जयकांत आहे तो कृष्णाला बोलतो की पैशाची सोय झाली की नाही ते मला तुमच्या तोंडाकडे बघून वाटत नाही आहे. नेमकं तुम्हाला पैसे भेटलेत की नाही, इतकी कशापायी दगदग करता? हा जयकांतला हो म्हणा, तुमचे सर्व पैसे माफ, फक्त माझी ऑफर जी आहे ती ॲक्सेप्ट करा तुम्ही, माझं एवढंच म्हणणं आहे. कृष्णा, अगं हा जयकांत जो आहे ना तो तुझा राजकुमार बनेल असं पण जयकांत आता जेव्हा कृष्णाला बोलत असतो तेव्हा इकडे ही भक्ती जी आहे ती जो काही पैशांचा डब्बा आहे तो समोर काढू लागते. कृष्णा तिला बोलते की पैसे देऊन टाक, परंतु आता जेव्हा भक्ती तो डब्बा काढते आणि त्याचं झाकण खोलते तेव्हा तेव्हा त्या डब्यामध्ये पैसे कमी असतात. भक्ती पैसे बाहेर काढते आणि मोजू लागते, त्यातून काही पैसे सावित्रीने काढून घेतलेले असतात. आता लगेच भक्ती बोलते की कृष्णा, अगं यात एवढे पैसे नाही आहे. त्यावर आता कृष्णाला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे जयकांत बोलतो की तू मनाने आणि तनाने माझी हो, बाकी काही नको. दुसरीकडे ही सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता मला काहीतरी करावं लागेल. तेवढ्यामध्ये सावित्रीला या आपल्या गौतमीचा कॉल येतो. तर गौतमी आपल्या आईला बोलते की अगं आई, मला पैसे लागतात. तर इकडे ही सावित्री ही पूजाला बोलते की अगं पिल्ला, तू काही खाल्लंस का, जेवलीस का, असं विचारपूस करत असते. तर इकडे गौतमी बोलते की अगं आई, मी खाल्लं, थोडंच खाल्लं, परंतु तेवढ्यामध्ये सावित्री बोलते की अगं तू थोडी टेन्शनमध्ये दिसतेस, कारण तुझा आवाजच येत नाही, एवढा खूप बारीक येतोय. तेवढ्यामध्ये इकडे पूजा लगेच बोलते की अगं जॉबला लागले आई मी, परंतु टेन्शन माझी पाठच सोडत नाही आहे. त्यावर सावित्री बोलते की काय झालं सांग ना. तर पूजा बोलते की अगं आई, खूप महत्त्वाचं काम आहे, मला पैसे लागतात, 8,000 रुपये अजून बाकी आहेत, काही मॅनेज केलेत मी, कुठून मॅनेज करावं ते पण काही कळत नाही आहे, असं पूजा ही आईला बोलत असते. आता ऑफिसमध्ये मागितले असते कुणाला तरी, परंतु आत्ताच मी जॉईन झाले, कोण मला कसले पैसे देईल गं, काय करू आई, मला काही समजत नाही, असं पण ही पूजा जी आहे ती आपल्या आईला सांगत असते. तेव्हा मात्र इकडे कृष्णाच्या हातातून जे काही पैसे आपण घेतलेले असतात ते सर्व सावित्रीला आठवतं. सावित्री बोलते की आहेत माझ्याकडे पैसे, देईल मी तुला, असं ही सावित्री जी आहे ती आपल्या मुलीला बोलते. सावित्री बोलते की अगं तुझी आई इथे असताना तू टेन्शनच घेऊ नको, ही आई तुझ्यासाठी काही करायला तयार आहे, तुला फक्त 8,000 रुपये हवेत ना, देते मी तुला 8,000 रुपये आणि तुझ्या अकाउंटवर मी पैसे टाकून देते, असं सावित्री जेव्हा आपल्या ह्या मुलीला बोलत असते तर पूजा खूप खुश होते. पूजा बोलते की आई खरोखर किती चांगली आहेस गं तू, बरं जाऊ दे आई, मला मीटिंगला जायचं आहे, तू आत्ताच्या आता बँकेत जा आणि माझे पैसे अकाउंटवर टाकून दे, असं ही पूजा जी आहे ती आता आपल्या आईला बोलत असते. आणि तेव्हा मात्र सावित्री आता फोन ठेवते आणि या मुली आल्यात की नाही ते बघू लागते आणि डब्यातून ते पैसे ती काही काढून घेते आणि या पूजाला अकाउंटवर टाकून देते.
बाईजाबाई जी आहे ती काकांना बोलते की आता मला 500 लोकांचा हा सामुदायिक विवाह सोहळा पार पडायचा आहे, परंतु माझ्या लेकाच्या लग्नाचं मला बघावं लागतंय, असं बाईजाबाई काकांना सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ही कृष्णा, हा जयकांत आणि भक्ती हे तिघे जण बोलत असतात. तर काकी बाईजाबाईला विचारतात की कसला विचार करताय? तेवढ्यामध्ये इकडे बाईजाबाई बोलतात की नवीन जोडप्याला जर वाण दिला तर चांगलं असतं आणि असा नवीन जोडप्याला जर वाण दिला तर आपल्या मुलाच्या डोक्यावर लवकर अक्षदा पडतात असं म्हणतात, मग मला तसं करावं लागेल. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की आता दुष्यंतला मग इकडे बोलावं लागेल. तेवढ्यामध्ये बाईजाबाई बोलतात की गावाकडचं नाव काढलं की तो इकडे यायला तयार होत नाही, आता वाढदिवसाला तर कसाबसा बोलावला होता, असं पण बाईजाबाई या काका आणि काकींना सांगतात. दुष्यंत आणि ही पूजा हे दोघे हॉटेलमध्ये जेवण करत असतात. गौतमी आपल्या मनाशी बोलते की आता जर पैसे अकाउंटला नाही आले तर मी प्रपोज याला कसं करू, माझाच पचका होईल याच्यासमोर, असं ही गौतमी म्हणजे पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये दुष्यंतच्या मोबाईलवरती आईचा कॉल येतो. तर दुष्यंत लगेच बोलतो की एक्सक्यूज मी, मला आईचा कॉल उचलावं लागेल, असं म्हणत तो कॉल उचलतो आणि साईडला बोलण्यासाठी जातो. ही पूजा पटकन आईला इकडे फोन लावते आणि तिला विचारते की आई, तू पैसे टाकलेत का माझ्या अकाउंटवर? सावित्री बोलते की अगं मी 5 मिनिटांमध्ये बँकेमध्ये जाणार आहे, तू काळजी करू नको, तू अजिबात काळजीच करू नको, असं म्हणत आता ही सावित्री जेव्हा फोनवर बोलत असते तर पूजा लगेच फोन कट करते. त्यानंतर आता दुष्यंत इकडे बाहेर साईडला फोनवर बोलण्यासाठी आलेला असतो आणि ही भक्ती आणि कृष्णा या दोघी पैशाच्या बाबतीत बोलत असतात. कृष्णा ही भक्तीला बोलते की आपण तर सर्व पैसे डब्यात ठेवले होते, मग पैसे गायब कसे झाले? भक्तीला पण खूप टेन्शन येतं. त्यानंतर कृष्णा त्या डब्यामध्ये ते पैसे बघत असते तर जयकांत जो आहे तो आपल्या शर्टच्या कॉलर लगेच असे हाताने थोडेसे साईडला करतो आणि बोलतो की काय, कुठे गेले तुमचे पैसे? पैशाला कुठे पाय फुटतात का, असं जयकांत या कृष्णाला बोलतो आणि तुला पैसे द्यायचे नव्हते तर इथे शायनिंग मारायला आलीस का, असं पण हा जयकांत जेव्हा कृष्णाला बोलतो तर कृष्णा बोलते की आम्ही इथे शायनिंग नव्हतो मारायला आलो तर ते पैसेच द्यायला आलो होतो, असं पण कृष्णा ही जयकांतला बोलते. त्यावर आता हा जयकांत खूप आवाज वर करून जेव्हा कृष्णाशी बोलत असतो तेव्हा मात्र बाईजाबाईंना हे ऐकू जातं. बाईजाबाई लगेच येतात आणि जयकांतला बोलतात की काय चालू आहे जयकांत हे? तेव्हा जयकांत बोलतो की अहो काकी यांनी माझ्याकडून खूप दिवसांपासून कर्ज घेतलं, त्याचे हप्ते भरत नाही हे वेळेवर, असं जयकांत या बाईजाबाईंना सांगू लागतो. त्यावर आता बाईजाबाई बोलतात की अजिबात त्यांच्याकडून कसलेच पैसे घेऊ नका, मी देते पैसे. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की भक्ती आणि कृष्णा घरी येतात तर सावित्री बोलते की किती पैसे चोरीला गेलेत तुमचे? 8,000 रुपये गेलेत का? आता भक्ती आपल्या आईला बोलते की आई तुला कसं माहीत गं आमचे 8,000 रुपये चोरीला गेलेत. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की लगेच कृष्णा जी आहे ती आया सावित्रीकडे बघते, कारण तिला माहीत असतं की आईनेच हे पैसे चोरलेत आहेत आणि खरोखर मित्रांनो ते पैसे सावित्रीने चोरून या पूजाला अकाउंटवरती पाठवलेले असतात. इकडे ही जी काही पूजा आहे ती आपल्या ह्या दुष्यंतला गुलाबाचं फूल देते आणि I love you Dushyant असं बोलते, परंतु दुष्यंत ते गुलाबाचं फूल काही स्वीकारत नाही आणि ह्या आपल्या पूजाचं जे काही प्रपोज आहे ते पूर्ण झालेलं नसतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हो, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.